केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागांच्या शासकीय योजनांची माहिती व लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जनतेला व्यापकपणे व्हावा या उद्देशाने जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून एक दिवसीय तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळावा गडहिंग्लज येथे संपन्न झाला. प्रशासन आपल्यासाठी या योजनांची जनजागृती करून फायदा देण्यासाठी पुढे येत आहे. शेतीपूरक व्यवसायासोबत नाविन्यपूर्ण व्यवसायाची निवड करा, सातत्य ठेवा, मार्केटची मागणी असणारे व्यवसाय निवडा, शंभर टक्के यशस्वी होणार असे आवाहन तहसीलदार श्री ऋषिकेश शेळके यांनी केले. सध्या व्यवसायासाठी पोषक वातावरण असून नवनवीन उद्योग उभे करावेत, वेळेचे व पैशाचे चांगले नियोजन केले तर उद्योगात यशस्वी होणार असे मत यावेळी तालुका विकास अधिकारी शरद मगर यांनी व्यक्त केले. अन्न प्रक्रिया केल्यामुळे कृषी मालाला किंमत वाढवून मिळते. त्यामुळे अन्न प्रक्रियेसाठी असलेले कृषी विभागाचे अनुदान योजनाचा लाभ घेऊन शेतकरी यांनी उत्पन्न वाढवावे असे आवाहन उपविभागीय कृषी अधिकारी विनायक विनायक देशमुख यांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक गजानन सरगर, उपविभागीय कृषी अधिकारी विनायक देशमुख, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, मुख्य प्रबंधक बँक ऑफ इंडिया आरिफ शेख, जिल्हा उद्योग केंद्र अधिकारी संकेत कदम, विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी तसेच उद्योजक व नवउद्योजक कार्यक्रमाला उपस्थित होते. कर्ज मेळाव्यास एकवीस विविध विभागाचे अधिकारी, तालुक्यातील सर्व बँकांचे अधिकारी कर्मचारी त्यांच्या योजनांचे माहितीपत्रक, कर्ज मागणी अर्ज व इतर आवश्यक माहितीसह उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.